नमस्कार मित्रांनो, film talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, मी बघून आलो झापुक झुपुक हा सिनेमा. चला तर मित्रांनो, थोडक्यात जाणून घेऊया तो कसा आहे. पण त्याआधी मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की मला भरपूर लोक म्हणतात तुझ्या व्हिडिओची लेंथ कमी असते, तू रिव्ह्यू एकदम शॉर्टमध्ये देतो. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. काही काही लोकांना खूप डिटेलमध्ये सांगायला आवडतं. तर जसं म्हणजे हिरो कोण आहे, हिरोचा आजा कोण आहे, त्याचा मामा कोण आहे, त्याचा काका कोण आहे, डायरेक्टर कोण आहे, त्याची आजी कोण आहे, त्याची मावशी कोण आहे, अशा खूप साऱ्या डिटेलमध्ये घुसून त्यांना ती रिव्ह्यू देण्याची पद्धत त्यांची ती आहे आणि ती चांगली आहे, ती काही वाईट नाही. पण प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असावी. त्यासाठी माझी पद्धत ही तुम्हाला लवकर कनेक्ट होण्यासाठी मी एक तुम्हाला मित्रासारखं सांगतो. जर आपण दोघं मित्र आहोत आणि मी तुम्हाला म्हणतो चल मूवी बघायला जाऊ आणि तुम्ही तो मूवी बघितलेला तर तुम्ही मला शॉर्टमध्ये सांगणार ना की भाई याच्यामध्ये असं होतं, हे झालं, ते झालं, असं झालं, थोडक्यातच सांगितण्याचा प्रयत्न करणार ना. तसं मी तुम्हाला मित्र समजून थोडक्यात सांगतो आणि प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असावी असं मला वाटतं, म्हणून माझी पद्धत ही थोडी वेगळी आहे. चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, झापुक झुपुक सिनेमाचे डायरेक्टर कोण आहेत ते तुम्हाला नक्कीच माहिती आहेत. केदार शिंदे हे डायरेक्टर आहेत. मुख्य भूमिकेत तुम्हाला जुई भागवत, सुरज चव्हाण, इंद्रनील कामत, पुष्कर असे कलाकार बघायला मिळतील. या सिनेमाची स्टोरी एकदम वीक आहे, म्हणजे भरपूर सिनेमामध्ये तुम्ही बघितलेले आहे आणि या सिनेमात देखील ते आपल्या समोर थोपण्यात आलेले आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये असे सिनेमा बघितले असेल, साऊथमध्ये हो, बॉलिवूडमध्ये हो, मराठीमध्येही इव्हन असे सिनेमे झालेले आहेत, म्हणजे सैराट वगैरे. म्हणजे एका आमदाराची मुलगी आहे आणि गरीबाचा मुलगा आहे, मग यांची प्रेम कहाणी आहे आणि पुढं काय होणार आहे तुम्ही जेव्हा सिनेमा बघता ते तुम्हाला आधीच समजतं. आता सिनेमाचं प्रेझेंटेशन काही वाईट आहे असं नाही आहे, सिनेमाचं प्रेझेंटेशन एकदम उत्तम आहे. विषय प्रेझेंटेशनचा नाहीच आहे, विषय हा आहे की सिनेमाची जी स्टोरी आहे ती खूप वीक आहे. सिनेमातील जे सॉंग्स आहेत, म्हणजे जी गाणी आहेत ती पण ठीकठाक आहेत, खूप अशी ऑसम अशी नाही आणि खूप काही गेलेली पण नाही. सिनेमाचं देखील असंच आहे, म्हणजे खूप काही वाईट पण नाही, खूप काही भारी पण नाही आहे, जसं आपण विचार करतो तसं. मुळात मुद्दा हाच होता की केदार शिंदे किंवा त्यांच्या टीमला असं वाटलं असेल की सूरज चव्हाणची पॉप्युलॅरिटी खूप जास्त आहे आणि त्यावर जर सिनेमात आलं तर खूप कमाईचे रेकॉर्ड वगैरे मोडतील असं त्यांना वाटलं असेल. पण परिस्थिती काही वेगळी झाली. जे ऑनलाईन त्याला सपोर्ट करत होते ते ऑफलाईनमध्ये त्याला सपोर्ट करायला आलेच नाही. की मराठी माणसाचा विषय काय येतो की पैशाचा येतो, की जिथं पैसे खर्च करायचा आहे तिथं ते जात नाही. ते जातील पण जर हॉलिवूड, बॉलिवूड किंवा साऊथचा सिनेमा असता तर ते गेले असते, पण मराठीसाठी पैसे खर्च करणं इल्ले. कारण तुम्हाला असं वाटत असेल की सिनेमात दम नाही किंवा सिनेमाची स्टोरीत दम नाही म्हणून मराठी प्रेक्षक गेले नाही, तर तसं नाही आहे. फर्स्ट डे फर्स्ट शोला कोणालाच माहित नव्हतं की सिनेमा कसा आहे, तरी तरी पण मराठी ऑडियन्स गेली का? नाही गेली, कारण पैशाचा विषय आहे ना भाऊ. आणि सिनेमा खरंच सांगतो तुम्हाला डिसंट सिनेमा आहे, म्हणजे एवढा काही उत्तम नाही आहे, पण त्यामुळे काही लोकांना बोलायला खूप जागा झाली. कारण सूरज चव्हाणचा इतका मोठा प्रचंड कुतूहल निर्माण करणारा प्रमोशन चांगला झालेला सिनेमा जर तोंडावर आपडलाय तर मग कोणामुळे आपडला? सूरज चव्हाणमुळे. भरपूर युट्यूबर त्याला पर्सनली हेट करताय की तो काळा तोंडाचा आहे किंवा ते छपरी आहे, महाराष्ट्राला सिनेमा त्याचा आवडला नाही किंवा बघू वाटला नाही, किंवा ते जे रील्सवर आम्ही बघतो तेच सिनेमात आहे, मग त्यासाठी पैसे कशाला खर्च करायचे, अशा काही गोष्टी बोलतायत. आणि हाच सिनेमा जर खूप सारा हिट झाला असता, पन्नास करोड किंवा शंभर करोड त्यांनी कमवले असते, तर मग हीच लोक कौतुक करत बसली असती.
तर मित्रांनो इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवे असेल आणि तुम्हाला शॉर्टमध्ये मूवीचे रिव्ह्यू बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांपर्यंत शेअर करत असेल तर शेअर करू शकतो. धन्यवाद.